राज्यात दंगल घडावी हे devendrafadnavis यांचं स्वप्न, जरांगेंचा गंभीर आरोप. मराठा नेते मनोज जरांगे पाटील यांनी उपमुख्यमंत्री devendrafadnavis यांच्यावर अतिशय गंभीर आरोप केलेले आहेत. मनोज जरांगे यांनी आज उपोषण मागे घेत असल्याची घोषणा केली. यावेळी त्यांनी devendrafadnavis यांच्यावर गंभीर आरोप केले. तुम्ही काल जे केलं ते चांगलं केलेलं नाही. तुम्ही चक्रव्यूह रचला तो आम्ही तोडला. devendrafadnavis यांचं स्वप्न होतं की पुन्हा राज्यात दंगल व्हायला हवी, आम्ही होऊ दिली नाही. राज्य काल बेचिराख होऊ दिलं नाही. पोलिसांनी काल लाठीचार्ज केला असता तर त्याला काही प्रत्युत्तर झालं असतं, तर पूर्ण राज्य पेटलं असतं, पुन्हा राज्य बेचिराख झालं असतं. डोके ठिकाणावर ठेवून तुम्ही विचार करून बोला. devendrafadnavis, तुम्ही गृहमंत्री आहात, विचार करून बघा काल काय झालं असतं. तुम्ही बंगल्यात लपून बसला असता पण राज्य जळालं असतं. हे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी विचार करणं जरुरीचं आहे. राज्यातल्या सगळ्या नागरिकांनी सुद्धा विचार करणं गरजेचं आहे, असं मनोज जरांगे पाटील म्हणाले. डॉक्टरांना बोलावलेलं आहे, उपचाराला कुठं जायचं ते आम्ही ठरवू. उपचार इथे घ्यायचे की दुसरीकडे घ्यायचं ते आम्ही ठरवू, पण मी मागे हटणार नाही. मी प्रामाणिकपणे सांगतो, devendrafadnavis यांची ही जबाबदारी होती, ती जबाबदारी मी पार पाडली. 5000 महिला होत्या आणि 25,000 लोक होते. devendrafadnavis यांना रात्रीच काहीतरी घडवून आणायचं होतं. लोक सैरावैरा रानात पळाले असते. devendrafadnavis यांना दुसऱ्यांदा लाठीचार्ज घडवून आणायचा होता. मी राज्य बेचिराख होण्यापासून वाचवलं आहे, असा दावा मनोज जरांगे पाटील यांनी केला आहे.
devendrafadnavisची जबाबदारी होती, मी पार पाडली. रात्री 5000 महिला होत्या आणि 25,000 लोक होते. यांना रात्रीच त्या devendrafadnavisला काहीतरी घडून आणलं. लोक सायरा वायरा किती पळाले असते रात्री, किंवा जर उत्तर प्रत्युत्तर जर झाले असते पोलिसांमध्ये आणि मराठ्यांमध्ये, तर याला दुसऱ्यांदा अंतरवाली घडवायची होती परत या देवेंद्र फडणवीसला. मी राज्य बेचिराख होण्यापासून वाचवलं, devendrafadnavisचं काम होतं. जर इथं काही लाठीचार्ज झाला असता सकाळी आज किंवा रात्री, राज्यातला मराठा सगळा पेटून उठला असता. पुन्हा एकदा राज्य बेचिराख होण्यापासून या देवेंद्र फडणवीसमुळे मी वाचवलं. पहिला हल्ला देवेंद्र फडणवीसनीच केलाय. देवत म्हणला माझ्या पोलिसाला हाणलंय, जनता नाही माझी, जनतेनेच पोलिसाला हाणलंय, आणखी केसेस मागे घेतल्या नाही म्हणून तसा. कशाचं उत्तर तसं आहे की म्हणून त्याने आतापर्यंत त्याला वाटलं असतं माझी जनता आहे, त्याने त्या केसेस आहे बहिणीच्या मागे घेतला असता. त्याने पोलिस बाजूला सारावेत, सागरचा दरवाजा उघडावा यायला तयार, पण सगळ्या सोयऱ्यापासून सुट्टी नाही. आणि आता विनंतीपूर्वक सांगतो शिंदे साहेब आणि देवेंद्र फडणवीसला, तुम्हाला संधी आहे, मराठ्यांचे नाराजीचे लाट अंगावर घेऊ नका, सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी करायच्या मागं लागा तातडीनं. तुम्ही काल जे केलं ते चांगलं केलेलं नाही. तुम्ही चक्रव्यूह रचला होता, तो आम्ही तोडला. तुमचं स्वप्न होतं devendrafadnavis पुन्हा एकदा राज्यात दंगल झाली पाहिजे, नाही होऊ दिलं. काल राज्य बेचिराख नाही होऊ दिलं. नसता काल जर तुम्ही पोलिसांनी लोकांवरती लाठीचार्ज केला असता, त्याला प्रत्युत्तर काय झालं असतं तर पुरा राज्य चेपलं असतं, पुन्हा राज्य बेचिराख झालं असतं. जरा डोके छतावर ठेवून विचार करून बघा, devendrafadnavis तुम्ही गृहमंत्री, कालची परिस्थिती काय झाली? तुम्ही लपून बसला असतात बंगल्यात, राज्य उभं जळालं असतं का? हे नरेंद्र मोदी साहेबांना सुद्धा विचार करणं गरजेचं आहे, राज्यातल्या सगळ्या नागरिकांना सुद्धा विचार करणं गरजेचं आहे.
Bureau report, SBN Marathi, Jalna.